राम राम. आपण आलेलो होतो आज हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजार आज आहे मंगळवार. मंगळवारचा तुम्हाला लाईव्ह बैल बाजार दाखवणार आहेत. सगळ्या टॉप टॉपचे बैल जोडे आलेले आहेत. तुम्हाला गोरे, खिलार गोरे, गावरान गोरे, बैल जोडी. तर चला, ही कोणाची हो मागली? हो, कोणाची? किती किती दात आहेत? दोन्ही दात केलेले आहेत का? करतात. टायरला चालू आहेत का? कोणत्या कारखान्याला चाललेले? त्यांचं काय लक्ष नाही व्हायचं. चला, हे पण टायरला चालू आहेत, मोठाले बैल जोड आहेत. असेच तुम्हाला नवनवीन बैलजोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, तुम्हाला लाईव्ह बैल बाजार दाखवतो. अहो, किती किती दात ते? दोन्ही जुळलेले आहेत का? टायरला चालू आहेत का? कुठं चाललेले टायरला? हा, असं कर्नाटकला नंदीला चाललेली बैल जोड. शेती कामाला सर्व चालू असतील, बट्टा वगैरे सगळं. काय वापर काय सांगितली? 1,20,000. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 60 71 68 68 27.
99 60 71 हा 68 27 या नंबरवर कॉल करून हे पाहू शकता. नंबर 1 बैल जोड आहे, टायरला चालू आहे. आणि बैल जोड आवडल्यास दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांच्या संग आणि सौदा करू शकता.
बरोबर, त्याला आल्यावर फोन करायला सांगितलंय म्हणून.
हे कोणाचं तुमचंच आहे का? हे पाहू शकता. कोणाचा येऊ? आओ, हे पाहू शकता. असं कोणा तुमचे की कुठे गेले? बाहेर गेले का? हे पाहू शकता, असेच भारी भारी बैल जोड आलेले आहेत. मामा, हे किती दाती तो?
सहा आहेत.
दोन्ही सहा आहेत का? शेती कामाला, टायरला, टायरची गॅरंटी का?
सर्व काम टायरची गॅरंटी.
काय ऑफर सांगितली यांची?
1.25.
1,25,000. सौद्याला बसल्या कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 60 10.
98 98 60 10 91 96.
60 10. 91 96.
हे या दिलेल्या नंबरवर कॉल करून दोन्ही सबसारखी जोड आहे, टायरला चालू आहे. कुठाला का टायरला चाललेली? कुठं कारखान्याला? महाकाळ्याला चाललेली जोड आहे. ही पाहू शकता. तुम्हाला बैल जोड आवडल्यास दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांच्या संग सौदा करू शकता. गाव कोणतं तुमचं? माधवमाईची बैल जोड आहे पहा, आपल्या जवळचीच आहे.
हे किती किती जाते तिकडे? ही बी सहा आहेत का? हे शेती कामाला फूट चालू असतील, बट्टा वगैरे काही नाही, सगळी गॅरंटी. शेतकरी जर ओळखीचा असला 100 रुपये बैल देतात का? हे आत्ताचाच नंबर असेल यांचा बी. आत्ताच्या दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही ही पण बैल जोड चालू आहे टायरला,
टायरला ना कितीला?
शेती कामात चालू आहे, तर टायरची काय बोली नाही, चालते ना समजा, पण बोली नाही. ही जोड ही बी सहा सहा आहेत का? ही टायरला चालू आहे का? ही बी माकाळ्याला चाललेली का? यांची काय वापर आहे? आणि यांची 1,30,000 आणि 1,50,000. सौद्याला बसल्या कमी जास्त होईन. नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांच्या संग व्यवहार पण करू शकता. तर चला आपल्या पाहुण्याकडे. तुमची एक काय आहे?
हा
किती किती दात येतं?
चार चार.
चार चार, दोन्ही बी चार चार दात येत. कामाला सगळ्या कामाला चालू आहेत. बरं बरं, काय वापर सांगितली?
90,000.
90,000.
90,000.
90,000. सौद्याला बसल्या कमी जास्त होईल ना? मोबाईल नंबर सांगा.
98
98 92 26 49 01 33.
92 26 49 01 33.
या नंबरवर कॉल करून ही पण दोन्ही पण सहा सहा दात येत, सहा सहा आहेत ना? बट्टा वगैरे काही पुढचा ओळखीचा असल्या 100 रुपये बैल देता का?
काय ना काय ना. हा, काय अडचण नाही.
या दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांच्या संग सौदा पण करू शकता. कुठं आले तुम्ही? सुशी सुशी वडगाव.
सुशी वडगाव.
सुशी वडगावची बैलजोडे जवळचीच आहेत आपल्या. बैलजोडा आवडल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांच्या संग व्यवहार पण करू शकता. तर चला पुढं. हे कोणाचं आहे? हे किती दात आहे? ही पण त्यांचीच आहे. तुम्ही <clears throat> आवडल्यास तुम्ही त्यांना कॉल करून तुम्ही त्यांच्या संग व्यवहार करू शकता. चला पुढं. <clears throat> ही तुमची का? किती किती दात येत? जुळे का? टायरला चालू आहेत का? कुठं चाललेले टायरला? माकाळ्याला. काय वापर सांगितली यांची?
काय 90
90,000. सौद्याला बसल्या कमी जास्त काही बट्टा वगैरे काही? 100 रुपये बैल देता का पुढचा ओळखीचा असल्यावर? बरं बरं चालतंय. तुमचा नंबर सांगा.
नंबर नाही मला सांगता येत.
नंबर नाही सांगता येत?
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. बबन भुजगुडे. कुठले?
कुंभारवाडी.
कुंभारवाडी. आपल्या जवळचेच आहेत.
नाही जो
जवळचेच आहेत, काय अडचण नाही. मला कॉन्टॅक्ट केला तरी मी तुम्हाला यांचा कॉन्टॅक्ट करून देईन. हे पाहू शकता, सौद्याला बसल्या कमी जास्त होईन. टायरला चाललेले आहेत माकाळ्याला. तुम्हाला ही बैलजोडा आवडल्यास तुम्हाला मला कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल. तुम्हाला या बैलजोडीची तुम्हाला योग्य ती रेट सांगून देईन आणि व्यवहार पण जुळून देईन. हे मारताय का? नाही तर काय मारायचं शिंग मला. इकडं ही एकच आहे तुमची?
एवढे दोनच आहेत आपले.
ही नाणी कोणची? हे दोन म्हणायचे.
अहो किती किती दात येतं? कडदातवर आहेत का दोन्ही? टायरला चालू आहेत का? फुल टायरला चालू आहेत का? काय ऑफर काय सांगितली? 1,15,000. सौद्याला बसल्या कमी जास्त होईल ना? मोबाईल नंबर सांगा तुमचा. 9370815453. ये पहा, ही पण टायरला चाललेली. कोणत्या कारखान्याला चाललेली? माकाळ्याला. माकाळ्याचा माल भरपूर आलेला दिसतोय आज हिरापूरमध्ये. चला, ही पण बैलजोड मग कारखान्याला चालू आहे. 3-3.5 टन माल आणलेला यांनी. तुम्हाला बैलजोड आवडल्या दिलेल्या नंबरवर कॉल करून यांची माहिती पण विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. तर चला पुढं. हिरापूर बैल बाजारात तुम्ही आज सगळ्यात टॉप टॉपची बैलजोड आज तुम्हाला दाखवणार आहे. ही पाहू शकता, ही पण एक नंबर एक बैलजोड हिरापूर बैल बाजारात आलेली आहे. नंबर एक हिरापूरमध्ये आलेली बैलजोड. किती किती दात हो? दोन्ही सहा सहा आहेत का? कामाला टायरला सुरू आहेत का? काय ऑफर सांगितली यांची? 2,10,000. आज मंगळवार, सगळ्यात टॉपची बैलजोड 2,10,000 रुपयाची. सौद्याला बसल्या कमी जास्त होईल का? सौद्याला बसल्या कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 63 29 04 0.
9763 29 04 04. गाव कोणतं तुमचं? मादळमय, जवळचेच आहेत मग. मादळमयची बैलजोड आहे 2,10,000. हिरापूरमध्ये आज फर्स्ट टाइम 2,10,000ची बैलजोड आलेली आहे. नंबर एक अशी आहे. सगळ्या कामाला सुरू आहे, टायरला सुरू आहे, शेती कामाला सुरू आहे. ही बैलजोड आवडल्यास तुम्हाला दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची अनेक माहिती विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. 2,10,000ची बैलजोड सौद्याला बसल्या कमी जास्त होऊन जाईल. तर चला पुढं.